नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयासोबत भेटत आहोत. आपल्याला माहीत आहे की दिवाणी न्यायालयामध्ये मिळकतीच्या संदर्भामध्ये जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल होतात आणि त्या दाव्याचे कामकाज चालू असते. प्रतिवादीला समन्स काढले जाते, प्रतिवादी हजर होतात, त्यानंतर त्यांचं म्हणणं देतात, त्यानंतर वादी हे माननीय कोर्टामध्ये येणं बंद करतात आणि केस ही कधी वादीच्या पुराव्यासाठी असते किंवा वादीने काही प्रतिवादींच्या बाबतीमध्ये समन्स बजावणीच्या संदर्भामध्ये स्टेप्स घेण्यासाठी असते किंवा त्यातले कोणी मयत झालेले असतात त्यांचे वारस रेकॉर्डावर घेण्यासाठी असते. परंतु ज्यांनी केस दाखल केली तो वादी काही कोर्टामध्ये येत नाही. मग माननीय न्यायालय जे आहेत ते त्या जो वादी आहे त्यांना एक दोन वेळा संधी देतात आणि संधी दिल्यानंतर तो जो दावा आहे तर तो दावा जो आहे तो डी आय डी करतात, म्हणजे डिसमिस फॉर डिफॉल्ट करतात की वादी त्या केसमध्ये गैरहजर आहे असं म्हणून ते डिसमिस करतात. जेव्हा हा दावा वादीचा त्यांनी स्टेप्स घेतल्या नाहीत म्हणून डिसमिस फॉर डिफॉल्ट म्हणजे गैरहजर आहे म्हणून जर का डिसमिस झाला तर तो दावा पुन्हा बोर्डावर घेण्यासाठी तीस दिवसाची मुदत आहे आणि जर तीस दिवसामध्ये वादीने रिस्टोरेशन ऑफ सूट दावा पुन्हा बोर्डावर घेण्यासाठी फैलावर घेण्यासाठीचा जर अर्ज नाही दाखल केला तर ती मुदत संपून जाते. तो जो आदेश झालेला आहे तो आदेश पुन्हा रद्द करून दावा बोर्डावर घेण्यात यावा यासाठी तीस दिवसाच्या आतमध्ये जर वादीने कारवाई नाही केली तर मुदत जरी संपली तरी वादीकडे आणखी एक पर्याय असतो, तो म्हणजे लिमिटेशन ॲक्टच्या जे सेक्शन फाईव्ह आहे डिले कंडोनेशन, विलंबमाफीचा अर्ज जो आहे तो वादी देऊ शकतो आणि त्या विलंबमाफीच्या अर्जासह दावा पुन्हा बोर्डावर घेण्यासाठीचा जो अर्ज आहे तो वादी हा देऊ शकतो. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि तो जो महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे तो न्यायनिर्णय देताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक जो न्यायनिर्णय होता तो रद्द केलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या पूर्वी त्या केसचे थोडक्यामध्ये आपण फॅक्ट जाणून घेऊया, कारण आपल्याला त्या केसची जर फॅक्ट समजली, नेमकी परिस्थिती काय आहे हे जर समजलं तर आपल्याला ही केस समजायला सोपं जाईल. या केसमध्ये काय झालं की वादीने प्रतिवादी विरुद्ध एक दावा दाखल केलेला होता मिळकतीच्या संदर्भामध्ये आणि तो दावा डिसमिस झाला. तो दावा डिसमिस झाल्यानंतर त्यातले जे प्रतिवादी होते त्या प्रतिवादीने ती मिळकत जी आहे ती एका बिल्डरला डेव्हलप करण्यासाठी दिली. बिल्डरनी डेव्हलप करण्याचं काम जे आहे ते सुरू केलं आणि ती प्रॉपर्टी आता डेव्हलप होते असं वादीच्या लक्षात आल्यानंतर वादीने जे आहे ते जे प्रथम कोर्ट होतं तर त्या प्रथम कोर्टामध्ये विलंबमाफीच्या अर्जासह तो डिसमिस झालेला जो दावा आहे तो पुन्हा बोर्डावर घ्यावा म्हणून अर्ज दिलेला होता आणि त्यांना तो दावा पुन्हा बोर्डावर घेण्यासाठीचा अर्ज देण्यासाठी जो आहे तो साधारणपणे पाच हजार दोनशे पन्नास दिवसांचा विलंब झालेला होता. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे, जे वकील मित्र आहेत त्यांना माहीत आहे की जे डिले कंडोनेशनचे ॲप्लिकेशन्स असतात, म्हणजे विलंबमाफीचे अर्ज अर्ज असतात, तर त्याच्यामध्ये प्रथम कोर्ट असेल, अपिलेट कोर्ट असेल, इव्हन म्हणजे अगदी माननीय उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, यांचा थोडासा लिबरल व्ह्यू असतो की कोणावर अन्याय नको, मग ते दंडाची रक्कम जी आहे ती समोरच्या पार्टीला द्यावी असं खर्चाची रक्कमेचा आदेश करून तो विलंबमाफीचा अर्ज जो आहे तो जनरली मंजूर केला जातो. परंतु त्याला महत्त्वाची गोष्ट अशी असते की there must be a sufficient reason, की तुम्हाला कोणत्या कारणामुळं हे अपील करण्यास जो आहे तो विलंब झालेला आहे, याची सबळ कारणं जी आहेत त्या अर्जामध्ये द्यावी लागतात. आणि कारणं जर मेहरबान कोर्टाला पटली तर विलंबमाफीचा अर्ज जो आहे तो मंजूर केला जातो. अगदी खूप वर्षाचा विलंबसुद्धा माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाने जो आहे तो मंजूर केलेला आहे. या केसमध्येही असंच झालेलं होतं की खालचे म्हणजे जे प्रथम कोर्ट, द्वितीय कोर्टा कोर्टामध्ये केस प्रथम कोर्टामध्ये गेली, द्वितीय कोर्टामध्ये गेली आणि जे वादी होते ज्यांचा दावा डिसमिस झालेला होता, तर त्यांनी जो हा पाच हजार दोनशे पन्नास दिवस दावा पुन्हा फैलावर घेण्यासाठीचा अर्ज देण्यास जो विलंब झालेला आहे तर तो विलंब जो आहे तो माफ करण्यात आला. आता ह्याच्यामध्ये दावा डिसमिस झाल्यामुळं त्या प्रतिवादीने ती मिळकत डेव्हलपर यांना दिली, डेव्हलपरनी तिथं लाखो रुपये खर्च केला, ती मिळकत डेव्हलप केली आणि त्यामुळे जे आहे ही केस जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये असं म्हटलेलं आहे, आपण केसचं नावसुद्धा पाहूया, तर अत्यंत महत्त्वाची विलंबमाफीच्या अर्जाच्या अनुषंगानं आणि जर का दावा डिसमिस झाल्यानंतर दावा डिसमिस झाल्यापासून ते दावा बोर्डावर घेण्याचा अर्ज दाखल करेपर्यंत, म्हणजे अगदी along with the delay condonation application विलंबमाफीच्या अर्जासहित जर त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट झालेली असेल, त्या मिळकतीमध्ये झालेले असेल किंवा थर्ड पार्टी इंटरेस्ट काही क्रिएट झालेले असतील, ती मिळकत कोणाला विक्री केलेली असेल किंवा कोणाला काही दिलेली असेल लिहून वगैरे, तर त्या गोष्टींचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे असं या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आपण पार्टीचं नाव पाहूया, तर केसचं नाव आहे Mrs Sethia infrastructure private limited विरुद्ध मफतलाल मांगीलाल कोठारी व इतर. Missus Sethia S E T H I A Sethia infrastructure private limited विरुद्ध मफतलाल मांगीलाल कोठारी व इतर. आणि निकालाची जी तारीख आहे ती चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. हा रिसेंट केस लॉ आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा, नुकताच देण्यात आलेला. आणि याच्यामधलं जे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं ऑब्झर्वेशन आहे यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा विलंब माफ करण्याचा जो आदेश होता तो रद्द केलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने विलंब माफ करता येणार नाही असं म्हटलेलं आहे. वादीचा जो विलंब माफीचा अर्ज होता, दावा बोर्डावर पुन्हा फैलावर घेण्यासाठी जो विलंब झालेला होता तो विलंब जो आहे तो माफ करावा असा जो अर्ज वादीनी दाखल केला होता पाच हजार दोनशे पन्नास दिवसांचा, तर तो अर्ज मंजूर करण्याचा जो आदेश आहे तो सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवलेला आहे. आणि तो रद्दबातल ठरवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की we may only observe that when a court is dealing with an application for restoration of any matter which is dismissed for non prosecution and the application for restoration is filed after huge delay. म्हणजे जर का दावा हा चालवला नाही, नॉन प्रॉसिक्युशन म्हणजे पूर्णतः दाव्याची अंतिम सुनावणी न होता दावा जर निकाली झालेला असेल, तो दावा पुन्हा बोर्डावर घ्यावा म्हणून विलंबमाफीच्या अर्जासोबत जर अर्ज आलेला असेल तर त्या परिस्थितीमध्ये जेव्हा विलंब झालेला असेल त्यावेळी the court must cognizant of the fact that the time does not stand still. Whenever delay is long, period of time is sought to be condoned. The court should not rule out involvement of third parties in the litigation. आता ह्या केसमध्ये जे आहे ते बिल्डरला डेव्हलप करण्यासाठी दिलेली होती आणि त्यांनी खूप सारा खर्च केलेला होता, त्यामुळे त्यांचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये क्रिएट झालेला होता. त्यामुळे त्यांचा इंटरेस्ट काय आहे त्यांचं म्हणणं घेतल्याशिवाय हे विलंबमाफीचा अर्ज मंजूर करू नये असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की court should not rule out involvement of the third parties in the litigation. In fact the court must presume that third party rights may have been created and or additional parties may have been developed rights and interest in the litigation. म्हणजे त्रयस्थ पक्षकार जे आहेत तर त्यांची सुद्धा यामध्ये दावा डिसमिस झाल्यानंतर जे आहेत ते हक्क निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळं त्यांचा त्यांचं म्हणणं सुद्धा जे आहे ते विचारात घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी माननीय सर्वोच्च न्यायालयानं यामध्ये असं म्हटलेलं आहे की जी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यामध्ये म्हणलं आहे की केस जी आहे ती पुन्हा विचार विचारासाठी रिमांड केलेली आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाकडे. It appears that the respondents are duly served by private service in view of the affidavit served filed on एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस आणि सतरा ऑगस्ट दोन the reason stated in the application and in view of the ratio in दोन हजार आठ eleven Supreme Court Reporter one application is allowed in terms of prayer clause A. The High Court thus restored the appeal on merit without recording detailed reason or considering the rights of the non-applicants. म्हणजे माननीय उच्च न्यायालयाने विचार केला नाही या नॉन ॲप्लिकंटच्या म्हणण्याचा, त्यांच्या हक्कांचा, असं म्हटलेलं आहे. The trial court dismissed the suit on अठ्ठ्याऐंशी आणि जे आहे अपील वगैरे केलेलं त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर महत्त्वाचं जे आणखी एक पॅराग्राफमधलं ऑब्झर्वेशन आहे ते सुद्धा आपण पाहणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळं असं म्हटलेलं आहे की the matter was remitted to the Bombay High Court with the direction to reconsider the application.
त्या या हा अर्ज पुन्हा एकदा चालवण्यात यावा for condonation of delay afresh. जो विलंबमाफीचा अर्ज आहे तो पुन्हा एकदा फ्रेश चालवण्यात यावा. The High Court was asked to hear the applicant appellant developer. तर त्या डेव्हलपर जे आहेत त्यांनी अपील केलेलं होतं, तर त्या डेव्हलपरचं सुद्धा म्हणणं घेण्यात यावं, who had invested in the development of the suit property while the appeal remained dismissed. If necessary, the developer may also be impleaded as a party to the proceeding. म्हणजे जर गरज पडली तर डेव्हलपरना त्यामध्ये पक्षकार करण्यात यावं. डेव्हलपरचं हा विलंबमाफीचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर करीत असताना त्यांचं म्हणणं घेण्यात यावं, त्यांना संधी देण्यात यावी, कारण हे सबसिक्वेंट डेव्हलपमेंट्स आहेत सगळे. दावा डिसमिस झाल्यानंतर जे आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये ह्यूज अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे, त्यांचे राईट्स क्रिएट झालेले आहेत असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. त्यामुळे एखाद्या मिळकती संदर्भात दावा दाखल करायचा, त्यानंतर दाव्यामध्ये गैरहजर राहायचं, कित्येक वर्ष त्या दाव्याचं काय झालं पाहायचं नाही, दावा डिसमिस झाला माहीत असताना तो पुन्हा बोर्डावर घेण्यासाठी अर्ज करायचा नाही, आणि जेव्हा प्रतिवादी ती मिळकत इतर कोणाला तरी देतात, विक्री करतात, त्यामध्ये डेव्हलपमेंट्स होतात, त्यावेळी विलंबमाफीच्या अर्जासह माननीय न्यायालयामध्ये यायचं आणि असं म्हणायचं की या मिळकतीमध्ये माझे हक्क होते, मी या या कारणामुळं गैरहजर राहिलेलो होतो आणि मला एवढा एवढा विलंब झालेला आहे, तो विलंबमाफीचा माझा अर्ज मंजूर करावा आणि दावा पुन्हा चालवण्यास घेण्यात यावा. तर या हे जे टेंडन्सी आहे तर या टेंडन्सीला प्रतिबंध घालण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. अपेक्षा करतो ही माहिती आपल्याला आवडली असेल आणि जर माहिती आपल्याला आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्याला जर या व्हिडिओच्या खाली हाईप असं बटन दिसलं तर त्यालाही लाईक करा. त्या ठिकाणी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. हाईप म्हणजे ते लाईक करण्यासारखंच आहे, म्हणजे आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. जसं आपण लाईक करतो तसंच हाईप म्हणून एक यूट्यूबने नवीन ऑप्शन दिलेला आहे. आणि जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, त्यासोबतच लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.